सहा ऑक्टोबरला बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. अभिजीत सावंत, जान्हवी किल्लेकर, सूरज चव्हाण, धनंजय पोवार, पंढरीनाथ कांबळे, वर्षा उसगावकर, निकी तांबोळी आणि अंकिता वालावलकर या आठ सदस्यांमधील एक जण यंदाचा पर्वाचा विजेता होणार आहे. त्यामुळे सध्या बिग बॉस मराठीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. अशातच अभिजीत सावंतचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये अभिजीत त्याची लव्ह स्टोरी सांगत आहे. अभिजीत सावंतने लव्ह स्टोरीचा व्हिडिओ शेअर करत लिहिलं आहे की, आमच्या लव्ह स्टोरीची सुरुवात आमच्या कॉलनीमधून झाली. बरेच किस्से आहेत, पण त्यातील माझा एक आवडीचा क्षण आहे. शिल्पा नेहमीच माझा एक खंबीर पाठिंबा म्हणून राहिली आहे. आमची लव्ह स्टोरी विकसित होत गेली आणि आमचं एकमेकांवरील प्रेम प्रत्येक वेळी अधिक दृढ होत गेले. या व्हिडिओमध्ये अभिजीत आणि त्याची बायको शिल्पाचे जुने फोटो पाहायला मिळत आहे. त्यानंतर अभिजीत स्वतः लव्ह स्टोरी सांगत म्हणतो की, आमची लव्ह स्टोरीमध्ये तसं म्हणायला गेलं तर खूप काही वेगवेगळे क्षण आले आहेत. आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो तेव्हा माझी बायको म्हणजे त्यावेळची गर्लफ्रेंड शिल्पा. आम्ही एकत्र अभ्यास करायचो. ती माझा अभ्यास घ्यायची आणि शिकवायची. तशीच सुरुवात झाली होती. मला आठवतंय, मी तिला पहिलं गिफ्ट दिलं होतं, दहा रोमॅन्टिक लोकप्रिय गाण्यांची कॅसेट दिली होती. या दरम्यान अभिजीत सावंतची सुंदर लव्ह स्टोरी ऐकून इतर कलाकार मंडळींसह चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. गोड, तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनला आहात. जीवनात ही घडी अशीच राहू दे. संघर्षातला साथीदार तोच यशस्वी जीवनातला खरा भागीदार असतो. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया अभिजीतच्या चाहत्यांनी दिल्या आहेत. तर अभिजीत सावंतबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.